नमस्कार, आज आपण बनवणार आहोत दम आलू. दम आलू बनवण्यासाठी मी हे असे छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे आपल्याला असे पातळ सालीचे घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जरी हाताने म्हणजे हाताच्या अंगठ्याने जरी या बटाट्याची साल काढली तरीसुद्धा या पद्धतीने साल निघते. तर हे बटाटे आता आपण सोलून घेऊया. बटाटे सोलून झाल्याच्या नंतर असे पाण्यात ठेवायचे, म्हणजे हे बटाटे लाल होत नाहीत. तर आता आपण हे बटाटे पाण्यातून काढून या बटाट्यांना छिद्र पाडून घेऊया एका फोर्कच्या साहाय्याने. असं या बटाट्यांना टोचून घेतल्यामुळे हे बटाटे पटकन आतून शिजले जातील आणि या बटाट्यांमध्ये छान मसालाही मुरला जाईल, त्यामुळे आपण असे छिद्र पाडून घेणार आहोत. असे या पद्धतीने आपल्याला बटाट्यांना छिद्र पाडून घ्यायचे आहेत. आता हे बटाटे आपण तेलामध्ये तळून घेऊया. तेलात तळण्यासाठी आपण कढईमध्ये 2 ते 3 पळ्या तेल घ्यायचं आहे, म्हणजेच टेबलस्पून. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण या बटाट्यांना गोल्डन रंग येऊस तोपर्यंत तेलामध्ये तळून घेणार आहोत. बटाट्यांचा रंग हलकासा चेंज झाला आहे, म्हणजेच थोडासा गोल्डन रंग झालेला आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि हे बटाटे असेच तेलामध्ये फ्राय करूया. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हे बटाटे तेलामध्ये असेच फ्राय करायचे आहेत 4 ते 5 मिनटं. आणि हे बटाटे आपल्याला 40 ते 50% असेच तेलामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे हे तेलामध्ये फ्राय करून झाल्याच्या नंतरनं हे बटाटे आपले 40 ते 50% शिजलेले असतात. तर हे बटाटे चांगले फ्राय झालेले आहेत, आपण हे काढून घेऊया.
याच तेलामध्ये आपण हा कांदा भाजून घेणार आहोत. वाटणासाठी आपल्याला हा कांदा लागणार आहे. 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत स्लाइस करून आणि हा कांदा आपण छान मऊ होईस्तोपर्यंत भाजणार आहोत मीडियम फ्लेमवरती. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता कांदा छान भाजला गेला आहे आणि छान मऊसुद्धा झालेला आहे. तर यामध्ये आपण लसूण घालून घेऊया. लसूण घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला आलंसुद्धा घालायचं आहे. आलं आणि लसूण पण या कांद्यामध्ये आपण छान भाजून घेणार आहोत. 1 इंच आलं आणि 1 गड्डी लसणाची आपल्याला घ्यायची आहे इथे. आलं आणि लसूण भाजून झालं, आता आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो घालून सुद्धा आपल्याला छान टोमॅटो मऊ होईस्तोपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे सगळं तेलामध्ये. आणि आपण हे भाजून झाल्याच्या नंतर याला काढून घेऊया आणि थंड झाल्यावर आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. वाटणाचं साहित्य थंड होते तोपर्यंत आपण इथे खडे मसाले भाजून घेऊया याच कढईमध्ये. आणि खडे मसाल्यांमध्ये मी तमालपत्र घेतलेले आहे 2 ते 3 आणि दालचिनी घेतलेला आहे 1 तुकडा मोठा आणि आपल्याला मसाला इलायची 1 घ्यायची आहे आणि 4 लवंगा आणि 4 काळी मिरी घ्यायची आहेत आणि 3 ते 4 आपल्याला बेडगी मिरची भाजून घ्यायची आहे. या कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल टाकून भाजून घेणार आहोत. वाटणासाठी लागणारं साहित्य सगळं भाजून झालेलं आहे. आता आपण हे वाटून घेऊया. तर असं या पद्धतीने आपल्याला बारीक वाटायचं आहे सगळं. आणि यामध्ये कच्ची बडीशोप घालायची आहे 1 चमचा आणि हे सुद्धा आपण छान मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर या कढईमध्ये मसाले भाजून झाल्यावरती थोडंसं तेल उरलेलं आहे, तर आपण याच कढईमध्ये फोडणी देणार आहोत या दम आलूला. तर तेल घालायचं आहे आपल्याला थोडंसं, म्हणजेच 2 पळ्या तेल घालायचं आहे आणि 1 चमचा आपण जिरं घालणार आहोत फोडणीसाठी. आणि आपण जे मिक्सरला वाटण फिरवलं होतं, म्हणजे वाटून वाटून घेतलं होतं, तर ते वाटण आपल्याला या फोडणीमध्ये घालायचं आहे. तर हे वाटण आपण सगळं या फोडणीमध्ये घालणार आहोत.
तर मीडियम फ्लेमवरती हे वाटण आपण छान परतून घेतलेलं आहे तेल सुटूस्तोपर्यंत. या वाटणाला छान तेल सुटल्याच्या नंतरनं आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. तर मसाल्यांमध्ये आपल्याला 1 चमचा मिरची पावडर घालायची आहे. लाल मिरची पावडर घाला किंवा बेडगी मिरची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. आणि पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आणि हे मसाले आपल्याला छान एकजीव करायचे आहेत, छान हलवून परतून घ्यायचे आहेत या मसाल्यांना. आणि हे मसाले करपू नये म्हणून मी मिक्सरचं भांडं धुवून पाणी घातलेलं आहे या मसाल्यांमध्ये. आता आपण ही ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे आणि ही ग्रेव्ही आपण छान शिजवून घेणार आहोत. या मसाल्यांचं तेल सुटूस्तोपर्यंत आपल्याला या ग्रेव्हीला शिजवायचं आहे. तर या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी थोडीशी दाटसर आहे, तर ही ग्रेव्ही बाहेर उडू शकते म्हणून मी यावरती झाकण ठेवून शिजवून घेत आहे. या ग्रेव्हीला छान तेल सुटूस्तोपर्यंत आपल्याला शिजवायचे आहे या पद्धतीने. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत आपण या ग्रेव्हीमध्ये मीठ घातलं नव्हतं, तर आपण या ग्रेव्हीमध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि हे छान मिक्स करून घेऊया. या ग्रेव्हीला छान शिजवून घेऊया आणि यामध्ये आपण बटाटे घालूया. तर बटाटे आपले 40 ते 50% आधीच फ्राय करताना शिजलेले आहेत, तर आपल्याला या बटाट्यांना फक्त दम द्यायचा आहे. तर दम देताना आपण ह्या बटाट्यांना झाकून शिजवणार आहोत, म्हणजेच झाकून दम देणार आहोत. तर 1-2 मिनटं फक्त मी या पद्धतीने झाकून या बटाट्यांना शिजवत आहे, म्हणजे मसाले छान बटाट्यामध्ये मुरले जातील म्हणून मी या पद्धतीने हे बटाटे छान शिजवून घेतलेले आहेत, म्हणजेच थोडंसं या ग्रेव्हीमध्ये परतून घेतलेले आहेत आणि पाणी घातल्याच्या नंतर आपण दम देणार आहोत. तर पाणी आपण गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी आपल्याला ह्या दम आलूमध्ये घालून या आलूला म्हणजेच या बटाट्यांना आपल्याला दम द्यायचा आहे. तर ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या गरजेनुसार किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर ही कन्सिस्टन्सी मी अशी आत्ता ठेवलेली आहे, पण जेव्हा ह्या आलूला दम दिला जाईल तेव्हा ही कन्सिस्टन्सी दाटसर होते. तर आपण या ग्रेव्हीला म्हणजेच या दम आलूला आपण दम देत आहोत. तर 8 ते 10 मिनटं मी या पद्धतीने दम देऊन घेतलेला आहे आलूला.
लो फ्लेमवरती मी 8 ते 10 मिनटं हा दम आलू आपला शिजवून घेतलेला आहे, म्हणजेच या आलूला दम दिलेला आहे. तर आपला बटाटा छान शिजलेला आहे आणि या स्टेपला तुम्ही थोडंसं एक चमचाभर साजूक तूप घालून या आलूला म्हणजे या दम आलूला अजून 2 मिनटं दम देऊ शकता. तर इथे मी हा दम आलू सर्व केलेला आहे कोथिंबीर घालून. तर खूप छान असा आपला जबरदस्त टेस्टचा दम आलू बनवून तयार झालेला आहे आणि ही रेसिपी खूप छान झालेली आहे आणि हा दम आलूची चव अप्रतिम अशी झालेली आहे, रेस्टॉरंटसारखी झालेली आहे. हा दम आलू तुम्ही चपातीबरोबर किंवा नानबरोबर, रोटीबरोबर किंवा पुरीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पंजाबी दम आलू तर तयार झाला आहे. आता पुन्हा भेटूया अशाच नवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.